Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामधील बसस्थानकाच्या समोर नगर मनमाड राज्य महामार्गावरती 18 मे रोजी संध्याकाळी झालेल्या अपघातामध्ये शहरामधील प्रतिष्ठित व्यापारी कुंदनमल सुराणा हे जागेवरच ठार झालेत. राहुरी नगर परिषदेचे माजी नगरसेवक तसेच शहरामधील प्रतिष्ठित व्यापारी कुंदनमल माणकचंद सुराणा हे 18 मे रोजी संध्याकाळी 5:30च्या दरम्यान शहरामधनं नगर मनमाड रस्त्यानं त्यांच्या घराकडे मोटरसायकलीवरती जात होते. ते राहुरी बसस्थानकाच्या समोर असताना अपघात होऊन एका कंटेनरच्या चाकाखाली ते सापडले. कंटेनरचं चाक त्यांच्या अंगावरनं गेलं, त्यामुळे ते जागीच ठार झालेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त कंटेनर ताब्यात घेऊन कुंदनमल सुराणा यांचा मृतदेह रुग्णालयामध्ये नेण्यात आला. तसेच वाहतूक सुरळीत करण्यात आली. या प्रसंगी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख, संतोष कुमार लोढा, जितेंद्र लुक्कड, गौरव झवर, महेंद्र मुत्था, अनिल भट्टड तसेच कल्पेश सावज, स्वप्नील दरक, आरपीआयचे सुनील चांदणे, अरुण साळवे यांनी घटनास्थळी धाव घेतली. राहुरी बसस्थानकाच्या समोर नगर मनमाड राज्य महामार्गावरती सिग्नल आणि गतिरोधक नसल्यामुळे या भागामध्ये कायमच अपघात होतात. गतिरोधक नसल्यामुळे या ठिकाणी कुंदनमल सुराणा यांचा अपघात झाला आहे, असं मनोगत व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख तसेच संतोष कुमार लोढा आणि अरुण साळवे यांनी व्यक्त केलं आहे. राहुरी बसस्थानकाच्या समोर राज्य महामार्गावरती तातडीनं गतिरोधक बसवण्यात यावेत, अन्यथा व्यापारी असोसिएशनच्या वतीनं प्रकाश पारख तसेच आरपीआयच्या वतीनं अरुण साळवे यांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. कुंदनमल सुराणा यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली, जावई, नातवंड, तीन भाऊ असा मोठा परिवार आहे. त्यांच्या अपघाती निधनामुळे शहरामध्ये हळहळ व्यक्त होतीये.
18/5/2024 रोजी नगर मनमाड रोड येथे नुकतीच 5:30 ते 6 ह्या वेळेत राहुरी शहरातील प्रतिष्ठित व्यापारी कुंदन शेठ सुराणा हे आपल्या मोटरसायकलीवर आपल्या शेताकडं जात असताना त्यांचा नुकताच येवले महाराष्ट्र बँकेच्या समोर ॲक्सिडेंट होऊन त्यांच्या अंगावरून गाडी टँक कंटेनर गेलेला आहे. ह्यामुळे येथील नगर मनमाड रस्ता हा अतिक्रमण व पोलीस नसल्या कारणामुळे, तसेच येथे जे स्पीड ब्रेकर MP society आणि गोलेचा मॅडम ह्या परिसरामध्ये एक मिनिट, तातडीने स्पीड ब्रेकर टाकून ह्या रस्त्याचा मार्ग मोकळा करून द्यावा अशी व्यापारी असोसिएशनच्या वतीने मी मागणी करीत आहे. असे न झाल्यास राहुरी नगर मनमाड रोड हा रस्ता रोको करून रस्ता रोको केला जाईल अशी मी व्यापारी असोसिएशनच्या वतीने मागणी करीत आहे.
नुकताच राहुरी शहरात बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर नगर मनमाड हायवेवर राहुरी येथील प्रतिष्ठित व्यापारी श्री कुंदनमलजी सुराणा यांचा अपघात होऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. राहुरी शहरातील पाण्याची टाकी ते मार्केट कमिटी किंवा राहुरीच्या पुलापर्यंत ट्रॅफिकचा असणारा नेहमी मोठा भीषण प्रश्न आहे आणि त्या हिशोबाने जसे पाण्याच्या टाकीजवळ स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत, तसे स्पीड ब्रेकर पाण्याच्या टाकीच्या नंतर ते राहुरीच्या पुलापर्यंत 3 ते 4 ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकण्यात यावेत. तसेच कायमस्वरूपी पोलीस देऊन येथील सिग्नल व्यवस्था चालू करण्यात यावी अशी मागणी समस्त नागरिकांकडून करण्यात येत आहे. आणि असे न झाल्यास राहुरी शहरातील व्यापारी या स्पीड ब्रेकरच्या आणि सिग्नलच्या मागणीकरता कधीही रास्ता रोको करतील आणि याची प्रशासनानं योग्य ती दखल घ्यावी. तसेच राहुरी शहरातील अपघात कसे रोखता येतील या संदर्भात सुद्धा प्रशासनाने पावले उचलावीत अशी मागणी राहुरी तालुका व्यापारी संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.
आजचा हा प्रसंग <clears throat> अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. तर या निमित्तानं मी इतकं सांगू इच्छितो की हा प्रश्न इतका गंभीर झालेला आहे नगर मनमाड रोडचा आपल्या, आणि इतकी ट्रॅफिक जाम आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत इतकं ट्रॅफिक जाम होती. ना इथं प्रशासनाचं लक्ष आहे, ना पोलीस खात्याचं डिपार्टमेंटचं लक्ष आहे आणि लोकप्रतिनिधीचं बी लक्ष नाही. या दुसऱ्या गोष्टीसाठी आंदोलन करतात, पण इथं माणसाचं जीवन मरणाचा प्रश्न आहे, याच्यावर कुणी बोलायला तयार नाही. सगळं इथं पूर्वी उड्डाण पूल होता, तो सुद्धा होऊ नाही दिला इथं. त्यामुळं इथं एक तर उड्डाण पुलाची फार तातडीने गरज आहे, पण त्याच्या अगोदर इथं ट्रॅफिकसाठी इथं कायमस्वरूपी पोलीस नेमला जावा असं मी या सर्वांच्या वतीनं त्या प्रशासनाला आवाहन करतो. तसंच
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.